महापूर अगदी नाव ऐकलं तरी अंगावर शहारे उभे राहतात. निसर्गाच्या अस्मानी संकटापुढे जेव्हा बळीराजाने गुडघे टेकले, नागरी जीवन विस्कळीत झाले, आपल्याच बांधवांनी व माता भगिनींनी जगण्याची आशा सोडून दिली, अशावेळी त्यांच्या मदतीला धावून आला एक उमदा तरुण आणि तो म्हणजे उदय भाऊ गायकवाड. दोन हजार सोळा आणि दोन हजार एकोणवीस साली कोकणामध्ये सावित्रीमाई कोपली आणि निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं कोकण क्षणात उद्ध्वस्त झालं. दोन हजार एकोणीस साली कोल्हापूरची पंचगंगा नदी तर यंदा सोलापुरी सीना नदी या नद्यांचा प्रवाह वाढल्याने क्षणार्धात होत्याचे नाहीसे झाले. मानवी जीवन विस्कळीत झाले. दावणीच्या गोमातेने जागीच दम सोडला आणि नागरिकांनी जगण्याची आशा सोडली. यावेळी दिघी गावातून समाजसेवक श्री दत्तात्रय आबा गायकवाड यांचा समाजसेवेचा वसा आणि वारसा घेऊन आपल्याच बांधवांच्या मदतीला धावून जाणारा नेतृत्व म्हणजे उदय भाऊ. नागरी जीवन विस्कळीत झालेल्या भागात जाऊन त्यांना दोन घास सुखाचे घेता यावेत याकरिता त्यांना जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा करण्यात आला. तेथील नागरिकांच्या मुलांची शिक्षणाची गैरसोय होऊ नये याकरिता शैक्षणिक साहित्य पुरवीत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचारांचा वारसा जपणारा अनुयायी म्हणजे उदय भाऊ. ज्यांच्या दावणीचं गोधन हरवलं अशा गरजूंच्या दावणीत पुन्हा गोमाता उभी करणारा गोरक्षक म्हणजे उदय भाऊ. आता आपली जबाबदारी अशा या कर्तव्यपरायण व उदात्त नेतृत्वाला साथ देण्याची, उदयभाऊ दत्तात्रय गायकवाड यांना एक संधी देण्याची.